Happy birthday to you, Pratibha. Happy birthday to you.
आपला महाराष्ट्र यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. मुख्य संपादक गोलंदाज शमशेर खान. अभियान प्रमुख संजय कुमार यांची कन्या प्रतिभाचा वाढदिवस सर्व धर्माच्या वतीने संघर्ष नगर येथे संपन्न झाला. आज दिनांक 20 मे 2025 मंगळवार रोज सायंकाळी 7 वाजता बहुजन विकास अभियानाचे प्रमुख संजय कुमार, महिला आघाडीच्या प्रमुख ज्योती एकुरकेकर यांची कन्या प्रतिभा एकुरकेकर यांचा वाढदिवस प्रतिवर्षीप्रमाणे याही वर्षी संघर्ष नगरमध्ये साजरा करण्यात आला. यावेळी बहुजन विकास अभियानाचे संघटक मानसिक पवार, सल्लागार शेख युनुस, सामाजिक कार्यकर्ते राजेश्वर भाटे, हबीब पठाण, दलित संघटनेचे सर्व पदाधिकारी नामदेव बामणे, निवृत्ती भाटकुळे, अनिल सोमवंशी, सतीश वाघमारे, रवी डोंगरे, सुनील पाटील, पाप्पू शेवाळे, शत्रुघ्न वाघमारे, संस्कार विद्यालयाचे मुंडे सर, शिवाजी पाटील, इम्रान भाई, वैभव मारकवाड, दिगंबर नांदेडकर, लक्ष्मण मुंडकर, मनोज सोनकांबळे, काशीनाथ आप्पा बिरादार आदी उपस्थित होते.
आज माझी कन्या प्रतिभा एकुरकेकर हिचा वाढदिवस हा सर्वांच्या वतीने साजरा होत आहे आणि तो वाढदिवस साजरा करण्यात आलाय. माझ्या विनंतीला मान देऊन त्या वाढदिवसाला सर्व धर्माचे लोक या ठिकाणी आले आहेत. म्हणजे सर्वांचं हार्दिक हार्दिक अभिनंदन करतो. म्हणजे कमाल आहे, ते लोक कमालाचं काम केलं, 30 वर्षापासून केलं आहे. अशा पावसामध्ये पावसाची तमा न लागता वाढदिवसासाठी सर्व या ठिकाणी माझ्या मुलीला वाढदिवसाला शुभेच्छा देत आहेत. मी तुमचा सर्व आभार राहील. राज्याचे माजी आमदार संजय बनसोडे साहेब रात्री 12 वाजता शुभेच्छा सांगितलं की अचानक मला बैठक नेल्यामुळे मला मुंबईला जावं लागलं. तुमच्या मुलीला माझ्याकडून शुभेच्छा. त्यावेळेस आमदार मंत्री असताना आमदार साहेब ठिकाणी येऊन गेलेत, ते शुभेच्छा दिलेत. त्यांच्याकडून काही मला शुभेच्छा देण्यात आल्यात. सर्वांच्या ठिकाणी दलित संघटना असतील, मुस्लिम संघटना असतील, आमचे मानसिंग पवार असतील, सर्वांनी या ठिकाणी उपस्थित होऊन माझ्या मुलीला हार्दिक हार्दिक शुभेच्छा द्यात. त्याबद्दल धन्यवाद म्हणतो. जय हिंद, जय भीम, जय संविधान.
कुमार एकुर्गेकर यांची लाडकी मुलगी कुमारी प्रतिभा संजय कुमार एकुर्गेकर हिचा 10वा वाढदिवस आणि त्यानिमित्त आम्हा सर्वांना, गल्लीतल्या सर्वांना बोलविलं, अतिशय मान दिला आणि या वाढदिवसानिमित्त तिला आम्हा सर्व शेजारीतर्फे, उदगीर नगरीतर्फे, माननीय लोकप्रिय आमदार माननीय संजय भाऊजी बनसोडेतर्फे, सर्व प्रतिष्ठित सर्व नागरिकातर्फे, सोमनाथपूर वासियातर्फे मी मन्मथ मोंडे स्वामी आपल्या सर्वांचं हार्दिक अभिनंदन करतो आणि प्रतिभाला लाख लाख शुभेच्छा देतो. असं जीवन अतिशय उज्ज्वल जावो. माननीय संजय कुमार एकुर्गेकर खरं म्हणजे आनंदाचा क्षण हा आहे की मुलीचा वाढदिवस इतका धुमधडाक्यात ते करतात. आज थोडं पावसाचं वातावरण असल्यामुळं कदाचित नागरिकांची संख्या कमी आहे, नाहीतर हे पूर्ण असं पटांगण गच्च भरून जातं. मुलीचा वाढदिवस, घरातल्या लक्ष्मीचा वाढदिवस इतक्या मनपूर्वक ते साजरा करतात, म्हणून व्यक्तिशः त्यांचं मी अभिनंदन करतो, आभार मानतो आणि प्रतिभाला भावी जीवनासाठी, अभ्यासासाठी, तिच्या प्रगतीसाठी मी तिला लाख लाख असं शुभेच्छा देतो.